ॲग्रिकॉस आहेत किंवा संबंध महाराष्ट्रातील मुलांना प्रथमतः नमस्कार. आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत गणेश गोंडाळ सर, जे की मागच्या दहा ते पंधरा दिवसापासून जे आपला लढा चालू आहे तो लढा खास करून जे नेतृत्व होतं एक प्रकारचं, त्या नेतृत्वाला आज आपण कुठेतरी समोर घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे आपले गणेश गोंडाळ सर. सर, प्रथमतः तुमचं इंट्रोडक्शन द्या त्या मुलांना.
हॅलो, आवाज येतोय का? हॅलो सर, आवाज येतो का माझा? ओके.
इंट्रोडक्शन द्या सर.
ओके. सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील पूर्ण एम पी सी करणारे विद्यार्थी आणि सर्व ॲग्रिकॉस यांना माझा नमस्कार. मी एक गणेश दत्तराम गोंडाळ, राहणार रत्नागिरी. गेली तीन वर्ष मी एम पी सीचा अभ्यास करत आहोत. सर्व ॲग्रिकॉस नमस विद्यार्थ्यांना माझं सांगणं असं आहे की गेले काही दिवस आपला जाहिराती आली नव्हती आणि त्यासाठी आपले Santosh Lahane सर, कृषी विद्यार्थी संघटना यांचे अध्यक्ष सरांनी आम्ही आणि सरांनी मला फोन केला आणि त्यासोबत आम्ही एकत्र मिळून ह्या सगळ्या गोष्टीचं काम केलं. Okay sir. Hello sir, आवाज येत नाहीये. हॅलो.
सर, मला एक विचारायचं आहे, आवाज येतोय का सर?
हां सर, बोला सर. हां सर, आवाज येतो, बोला.
या आंदोलनाची सुरुवात नेमकी आपण कुठून केलात आणि या मागचं मोटिव्ह काय होतं सर आपलं?
बरोबर. सर, माझं असं म्हणणं आहे की मी पण एक एम पी सी करणार स्टुडंट आहे. काही विद्यार्थी माझ्या अगोदर माझ्याकडे कनेक्ट झाले होते, कारण गेली की काही वर वर्ष आम्ही पण याच्या आधी मी माननीय बळीराम डोळे सरांसोबत डिस्क्रिप्टिव्ह एक्झामसाठी आम्ही बरेच वेळा आंदोलन केलं होतं आणि तो विषय दोन वर्ष पुढे ढकलला होता, कारण मुलांचं नुकसान होऊ नये यासाठी काही ॲग्रिकॉस मुलांनी मला बरेचसे फोन केले होते की सर, ॲग्रीच्या जागा गेले तीन वर्ष आले नाहीत आणि आम्हाला यासाठी पाठपुरावा करायचा आहे. एक त्यांना कोणीतरी असं समोर एक चेहरा हवा होता आणि यासाठी मुलांनी मला फोन केले होते आणि मी मला असं कळलं की परळीमध्ये तो Santosh Lahane सर यासाठी पण आधीपासून काम करत होते. मग सरांना सर आणि सर आपले माननीय कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे सर यांच्या कनेक्टेड होते, त्यामुळे मी आधीपासून मी सरांना कॉन्टॅक्ट केला आणि सरांच्या सोबत आपण दोघं मिळून सर पुढील गोष्टी चालू केल्या आणि आज त्याचा रिझल्ट सर काही उद्या दोन दिवसात येऊन जाईल सर.
आयोगाने आपल्या सगळ्यांना माहितच आहे की बाबा आयोगाने शेवटी नोटिफिकेशन तर जाहीर केलेलंच आहे. सर, मला अजून एक विचारायचं की बाबा आपल्या आपण जे ग्रुप बनवला त्यामध्ये सगळे आपले राज्यसेवेचे मुलं असतील किंवा संपूर्ण ॲग्रिकॉस होता, बरोबर?
बरोबर सर.
त्याच्यामध्ये काय आपल्याला विरोधाभास सुद्धा त्या गोष्टीला सामोरं जावं लागलं, एकदम चुकीच्या पोस्ट करणारे सुद्धा विद्यार्थी होते, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझं असं सर म्हणणं आहे की बघा, आप- आपण तर एकदम नेहमी सत्याच्या बाजूने गेलं पाहिजे. कारण गेली काही वर्ष जी मुलं प्रामाणिकपणे अभ्यास करतायत त्या मुलांना गेली एकवीस बावीसची सर अ, परीक्षा ही आपली कोर्टामध्ये आहे, त्यांना अजून नियुक्ती लागली नाही. बावीसला सर तेवीससाठी सर अजून जागा नाही आल्यात. चोवीसला जर सर जागा नाही आल्या तर पुन्हा ही परीक्षा पंचवीसला द्यावी लागेल आणि परत पंचवीसला परीक्षा दिली तर त्याचा रिझल्ट सव्वीसला येईल, जॉईनिंग सत्तावीसला येईल. मग गेली सहा वर्ष मुलांनी करायचं काय? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मुलांचं असं म्हणणं होतं की ह्या जाहिरात आल्या तर दोन हजार पंचवीसला याव्यात, कारण आम्हाला अभ्यास करायला वेळ मिळावा, किंवा काही क्लासेसवाल्यांचेही मला फोन आले होते. पण माझं असं सर वैयक्तिक मत आहे की पंचवीसच्या वेळी जागा येतीलच, कारण बऱ्याचशा जागा रिक्त आहेत. पण आज जर आज जर गव्हर्नमेंट जागा भरत असेल तर त्या जागा का घेऊ नये? कारण गेली तीन वर्ष मुलांना कोणतीही परीक्षा नाही आहे, मुलं अभ्यास शांतपणे करतात, मग त्यांच्यासाठी या जागांचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. राहिला प्रश्न सर विरोधकाचा, माझं तर सर असं प्रामाणिक मत आहे की कित्येक लोकांचे मलाही कॉल आले होते की तुम्ही नॉन ॲग्री कॉस्ट असूनही तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी काम का करताय, किंवा आम्हाला या पंचवीसला जागा आणायच्यात मग तुम्ही काम का करताय. माझं असं म्हणणं होतं की प्रामाणिकपणे जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी कोणीतरी उभं राहिलं पाहिजे. सर तुम्ही खूप सारा सपोर्ट केलात आणि त्या या गोष्टी शक्य झाल्या. माझं वैयक्तिक मत असं आहे की सर विरोधकाचाही आपण सन्मान केला पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीच्या नाण्याच्या दोन बाजू असतात. बोलणारे बोलत राहतील, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून आपण सत्याच्या मार्गाने गेलो तर नक्कीच आपल्या गोष्टी सक्सेस होत जातील.
सर मी पण एक सर्वसाधारणच मुलगा आहे आणि आपल्याला कोणत्या गोष्टीचा सपोर्ट नाही. फक्त जे काही आहे ते आपण ह्या मुलांच्या जीवावर म्हणा किंवा संपूर्ण ह्या ॲग्रिकॉसच्या जीवावर सगळ्या गोष्टी करतो. सर इतके दिवस तुम्हाला म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील मुलांना एक गोष्ट सांगायची होती, पण आपल्याला कुठं एक आंदोलनाला किंवा आपल्या लढ्याला दिशा यायची होती, बरोबर आहे सर. आज ती गोष्ट मी ओपन करतो, मला धमकीचे फोन आले या संदर्भामध्ये, सर तुम्ही जर असं केलं तर नंतर असं होईल किंवा वेगवेगळे ते कोणी असो, पण त्या गोष्टीला आपण न डगमगता आपला लढा चालूच ठेवला. आता फक्त एकच गोष्ट बाकी आहे सर, ते म्हणजे आपलं जे कृषी सेवा जे दोनशे अठ्ठावन्न जागांचं जे मागणी पर आलेलं आहे त्या संदर्भात आपल्याला पट लवकरात लवकर पाठपुरावा करून याच भरतीमध्ये त्या जागा ऍड होऊन लवकरात लवकर ती भरती या वर्षी होऊन आपल्याला त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याबद्दल तुमचं म्हणणं काय सर?
आता ज्यावेळी आंदोलनाची आपण ह्या आंदोलन म्हणण्यापेक्षा सर या गोष्टीची आपण चळवळीची सुरुवात केली आपण, ती सर्वात पहिली सुरुवात सर तुम्ही केली की तुम्ही जाऊन परळीला जाऊन माननीय धनंजय मुंडे सरांना निवेदन दिलं आणि तिथून आपलं बोलणं सुरू झालं. त्यानंतर माझे मित्र सूर्यवंशी त्यांनी जाऊन पुन्हा निवेदन दिलं सर, आणि तिथून हा गोष्टीचा प्रोसेस पुढे चालू झाला. आम्ही सर आता या गोष्टीला माहिती घेतल्याप्रमाणे जागा वित्तमध्ये वित्तच्या डिपार्टमेंटला आकृतीबंधासाठी अडकल्या होत्या सर. त्यासाठी मी पुन्हा आम्ही काल आम्ही आमची टीम आणि सगळेजण आम्ही मंत्रालयात गेलो होतो सर. आणि त्यानंतर माननीय अजितदादा सर, पहिल्यांदा आम्ही सर दादांच्या देवगिरी बंगल्यावरती गेलो, तिथून माननीय अजितदादा पवार यांना भेटलो. दादांना आम्ही रिक्वेस्ट केली की दादा जागाच्या जी वित्तची फाईल आहे आपल्याकडे पेंडिंग आहे दादा, तुम्ही पटकन लवकरात लवकर तुम्ही यासाठी क्लिअरन्स द्यावा आणि फाईल पुढे जावी. दादाने आम्हाला लगेच होकार देऊन दादानी फाईल आपल्या धनंजय मुंडे सरांकडे सुपूर्द केली. Then आम्ही पुढून तिथून आम्ही माननीय धनंजय मुंडे साहेबांच्या बंगल्यावरती गेलो. तिथून धनंजय मुंडे सर भेटले नाही, पण आम्ही त्यांच्या पीएससी आणि त्यांच्या तिथल्या कलिग लोकांशी कॉन्टॅक्ट केला आणि सरांनी पर्सनली फोनवरती बोललं की बऱ्याचशा आता काही गोष्टी सर लाईव्ह असल्यामुळे बोल बोलता येत नाही, पण त्याला मर्यादा येतात. पण सर बोलले की मी त्याचं स्वतः लक्ष घालतोय आणि या गोष्टी क्लिअर करतोय. सर आत्ताची फाईलची पोझिशन अशी की आम्ही दुपारच्या नंतरच सर आम्हाला असं समजलं की फाईल वित्तमध्ये मान्यता मिळाली आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये सर संध्याकाळच्या वेळेला आम्ही माननीय अभिमन्यू पवार सरांना भेटलो. खरं तर फाय कसं झालं सर की ॲग्री सेवेच्या जागा येण्यासाठी फक्त बारा दिवस आता बाकी आहेत, परीक्षेला होते आणि ॲग्रीच्या जागा पुढच्या दरवाजाने कधी येणार नव्हत्या. हा सर्वात मोठा ॲग्रीवाल्यांना सांगण्याचा माझा हेतू असा आहे की ॲग्रीच्या जागा येणं शक्यच नव्हतं, कारण परीक्षा बारा दिवसावरती होती आणि सर आपण या सगळ्या गोष्टी पुढे आणल्या. मग माननीय अभिमन्यू सरांना मी सर रिक्वेस्ट केली की सर यासाठी काहीतरी ऑप्शन काढा. मी म्हणजे मी एकटा नसून माझी सर्व टीम होती. सर तुम्ही दिवसभर माझ्या कनेक्ट होता लहान सर, तुम्ही समोर दिवसभर फोनवरती पाच पाच मिनिटाला सर टच होतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टी सर शक्य होत्या. आणि सर बोलले की आपण जर आपण जर AC A C B C E W link open करून जर परीक्षा पुढे ढकलली तर आपण ॲग्रीच्या जागा पाटल्या मार्गाने सर आतमध्ये येऊ शकतील. आणि त्यासाठी अभिमन्यू पवार सरांनी खूप खूप या मध्ये आपले सपोर्ट केलाय. माननीय अजितदादा पवार सरांनी सपोर्ट केलाय, माननीय धनंजय मुंडे सरांनी सपोर्ट केलाय. आता फाईल सर गॅडमध्ये असल्यामुळे, तत्पूर्वी सर अजून एक नाव घ्यायचं विसरलो मी, की दुपारच्या वेळेला सर मी मंत्रालयामध्ये आमचं काही काम संपलं त्यावेळी मी माननीय धनंजय शिंदे सर आपचे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र शासन यांना सरांना भेटलो. सरही वारंवार पहिल्या दिवसापासून पाठपुरावा करत सर ट्विट करतायत, मेल करतायत, माननीय एकनाथ शिंदे सीएम सर यांच्याशी पाठपुरावा करतायत. त्यामुळे आत्ताच्या फाईलची पोझिशन अशी की सर फाईल गॅडमध्ये म्हणजे सामान्य प्रशासन विभागमध्ये आलेली आहे. आपण आता इथून पुढे आपली हीच भूमिका असेल की ती फाईल लवकरात लवकर मान्यता घेऊन आपण माननीय आयोगाकडे पाठवावी आणि त्या त्यानंतर माननीय आयोगाने लवकरात लवकर सर्व ॲग्री मुलांना विंडो ओपन करून आप लवकरच फॉर्म भरण्यात द्यावे आणि जेणेकरून मुलं अभ्यास करून लवकरात लवकर परीक्षा पास होतील सर.
तर आपल्या सोबत मनीष मानकर सर सुद्धा जोडले गेलेले आहेत. तर सरांना या आपल्या लढ्याविषयी एक दोन मिनिट बोलायचं आहे, त्यांना मी कॉलवर घेतोय.
हा हो सर, नक्की नक्की सर.
सर
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार. गणेश गोंडाळ सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत सर.
Okay okay.
Sir नमस्कार.
या आपला जी लढा चालू होता त्याबद्दल दोन शब्दामध्ये सर आपलं वर्णन.
अ, सर्वात आधी मला हेच बोलायचंय की गणेश गुंडाळ सर असतील, परत आपले शिंदे साहेब असतील, परत सागर अ, करेस असतील, Santosh Lahane सर असतील, या सर्वांचं मला महाराष्ट्राच्या ॲग्रिकॉस कडून, तमाम ॲग्रिकॉस कडून सुरुवातीला अभिनंदन करायचं आहे. कारण की सर तुम्ही जे काम केलंय कामासाठी सर्वात आधी माझ्याकडून हॅट्स ऑफ तुम्हाला.
Thank you, thank you sir.
तर हे काम तुमच्याशिवाय शक्यच नव्हतं सर. कारण तुम्हाला माहिती आहे की एकवीस जुलैची एक्झाम पहिल्यांदा पंचवीस ऑगस्टला टाकणे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲग्रीच्या जागा शंभर टक्के होतीलच, आज ना उद्या ती नोटीस येईल, परंतु यामध्ये जो वाटा आहे हा शंभर टक्के तुमचा आहे.
बरोबर. बरोबर सर.
त्यानंतर ज्या गोष्टी आपण केल्या, की अभि-, अभिमन्यू पवार साहेब असतील, त्यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडला, त्यानंतर हा जोरच पकडला, परंतु या मागणीतून महाराष्ट्राचा ॲग्रिकॉस एका धाग्यामध्ये ओवल्या गेलाय. म्हणजे तुम्ही जर म्हटलं गणेश सर की संतोष सर की आपल्याला ही मागणी लावून धरायची, ती शंभर टक्के पूर्ण होऊ शकते.
बरोबर. बरं, नमस्कार सर.
हा आत्मविश्वास आमच्या ॲग्रिकॉसच्या मनामध्ये निर्माण झालाय. त्यासाठी मला विनंती आहे गणेश सरांना आणि सरांना सुद्धा की सर आपली कृषी शिक्षक ही भरती आहे, यासाठी तुमचा सपोर्ट आम्हाला शंभर टक्के लागणार आहे.
हो सर.
उद्या मी मंत्रालयामध्ये असणार आहे मुंबईला, परंतु तुमचा सपोर्ट हा आम्हाला पाहिजे सर, एवढीच माझी विनंती आहे.
नक्की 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 सर, नक्की नक्की सर. तुम्ही ज्यावेळी म्हणाल त्यावेळी आम्ही सपोर्ट करू सर. नक्की नक्कीच.
Okay sir, thank you.
Thank you sir.
Welcome.
तर आप मनीष मानकर सर जोडलेले होते. हा लढा सर एकट्याचा नाही, मला यात असंच सांगायचं महाराष्ट्रातील मुलांना, पडद्यामागच्या भूमिका बी भरपूर होत्या सर यामध्ये, आणि पडद्यासमोर पण भूमिका भरपूर होत्या. हा लढा एकट्याचा नव्हता. तर आता जवळपास आयोगाचं नोटिफिकेशन झालेलंच आहे, फक्त आपल्याला एक पाऊल पुढे घेऊन जायचा लढा, आणि हा लढा शंभर टक्के यशस्वी होणार म्हणजे होणारच आहे, त्यात काही विषयच नाही. सर्वांनी एक महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मला कळकळीची विनंती करायची सर की अजून सर्वांनी एकत्र येऊन हा लढा कसा लवकरात लवकर यशस्वी होईल आणि दोनशे अठ्ठावन्न जागांचं जे मागणी पत्र आलेलं आहे ते याच दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये ऍड होऊन ती परीक्षा याच वर्षी घेण्यात यावी, यासाठी आपल्याला आपल्या म्हणजे आपण याबद्दल काय बोलता सर?
माझं सर्व महाराष्ट्रातील मुलांना म्हणजे आता पण आज जर E C B C आणि E W S league open करण्यासाठी बऱ्याचशा ॲग्रिकॉस मुलांनी सपोर्ट केलाय. त्यामुळे मी मी एम- फक्त ॲग्रिकॉस न बोलता मी एमपीसीच्या मुलांना सांगेन की ज्या ज्या मुलांनी त्या मुलांनी आपल्यासाठी बलिदान दिलं असेल किंवा त्यांनी आपल्या मुलासाठी आपल्याला सपोर्ट केला असेल, तुम्ही त्यांच्या जागा येण्यासाठी तुम्ही सपोर्ट करावा. माझी अशी विनंती असेल की आपण आपली पूर्ण टीम म्हणजे मी असेल किंवा लहाने सर असतील, आदित्य गरकल सर असतील किंवा आपले सागर करे सर असतील, संतोष संदीप भुसारी सर असतील, विकास रायकर सर असतील किंवा संदीप सूर्य सूर्यवंशी सर असतील आणि भरपूर टीम असेल, आम्ही पूर्ण टीम यासाठी काम करतोय. किंवा सर बाकी आपले आणि काही मित्र आहेत सर, प्रमोद पाटील सर आहेत किंवा आपले हे त्यांना गाडवे सर आहेत, त्या सुनीलदादा गाडवे सर आहेत, या सर्वांना आपण विनंती करतो. आणि सर अजून एक विनंती करतो, माझी काली सर या बाबतीत माननीय अभिमन्यू पवार सरांच्या पीएनशी मला स्वतः पर्सनली बोलणं झालंय. सरांनी स्वतः पुन्हा निवेदन घेतलं आहे आणि सर स्वतः पुन्हा म्हणत आहे की मी या सगळ्या जातीने लक्ष घालतोय. आणि आपली एकच विनंती आहे सर की आम्ही पूर्ण गोष्टीचा फॉलोअप घेत आहोत, फक्त तुम्ही आम्ही ज्या ज्यावेळी तुम्हाला कधी आव्हान करू त्या त्यावेळी सर तुम्ही ट्विट करण्यासाठी किंवा तुम्ही मेल करण्यासाठी की तुम्ही स्वतः कॉल प्रतिनिधींना भेटण्यासाठी किंवा प्रतिनिधींना सर स्वतः निवेदन देण्यासाठी किंवा प्रतिनिधींना स्वतः मॅसेज करण्यासाठी तुम्ही यावं. कारण जोपर्यंत ॲग्रीच्या जागा येत नाही, आयोगाची विंडो ओपन होत नाही, तोपर्यंत आपण कोणी शांत राहू नये. आमची टीम पूर्णपणे काम करते, फक्त तुम्ही त्या त्यावेळी निश्चिंत राहून फक्त तुम्ही आम्हाला सपोर्ट आणि सहभाग द्यावा, एवढी माझी विनंती आहे तुम्हाला.
नक्कीच सर, आम्ही तर सोबत आहोतच. पण आता ठीक आहे सर, राज्यसेवेच्या वेळेस तुम्ही आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही आमच्या सोबत, हे गोष्ट ठीक आहे सर. आपल्याला अजून दोन लढे लढायचे आहेत, एक कृषी विद्यापीठ भरतीचा आणि कृषी शिक्षक भरतीचा. हे दोन लढे आपल्याला सर लढून नक्कीच यामध्ये विजय प्राप्त करायचा आहे. आज माहिती आहे सर, एवढं म्हणजे बेरोजगारी चालू आहे आणि कृषीच्या मुलाकडे एकदम असं दुर्लक्ष केलं जात आहे, कुणीच लक्ष दिलं देत नाही, कुणीच नाही.
बरोबर बरोबर सर. नाही बरोबर.
तुम्ही आज आमच्या सोबत होतात. एक गोष्ट मला महाराष्ट्रातील मुलांना सांगायची आहे, बाबा सर ॲग्रिकॉस नसताना सुद्धा त्यांचा एवढा मोठा लढा आणि एक मोठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. आज खरंच सर मी तुम्हाला हॅट्सऑफ करतो. तुम्ही खूपच म्हणजे विचार करू शकत नाही सर. अक्षरशः ज्यावेळेस आयोगाचं नोटिफिकेशन पडलं त्यावेळेस मीच भावनिक झालो सर,
नाही मी सर त्याबद्दल दोन मिनिटं बोलतो सर, मी दोन मिनिटं बोलतो.
खरंच.
कारण जगाचा पोशिंदा शेतकरी आहे जो उन्हातान्हात राबून आपण ज्यावेळी तो भाकरी कमव बनवतो आणि त्यानंतर आपण सगळे खातोय, त्या शेतकऱ्याचा मी हाडाचा शेतकरी आहे. गेली मी सर तीस वर्ष शेती म्हणजे जवळपास आता जन्मल्यापासून मी बघतोय सर सगळ्या गोष्टी, आणि गेली पंधरा वर्ष सर मी शेतीमध्ये माझ्या आई वडिलांसोबत काम करतोय. आणि त्या शेतकऱ्याच्या मुलांवरती जेव्हा ही वेळ येते त्यावेळी जर आपण सारखे आपले शेतकरी मुलं जर जागे नाही होणार तर सर त्याची लाज सर आपल्यालाच वाटली पाहिजे. आणि सर ॲग्रिकॉस मी नाही आहे असं वगैरे कधीच असं वाटणार नाही, कारण एमपीसी मध्ये सर बऱ्याच वेळी आम्ही समजा जागावाढ असेल, परीक्षाचे तारीख डिक्लेअर करायची असेल किंवा एमपीसीचा सिलेबस बदलायचा असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल, त्या त्यावेळी सर आम्ही आंदोलन केलेले आहेत, आम्ही मंत्रालयामध्ये गेलोय सर, निवेदन दिले, त्या त्यावेळी आम्ही लढा दिलाय. त्या त्यावेळी जे काय दुःख असतं सर, एखादी परीक्षा पोस्टपोन केल्यानंतर काय काय त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही उपभोगल्या सर. त्यामुळे आम्हाला नक्कीच माहिती आहे की तीन वर्ष जाहिरात आल्यानंतर मुलांनी अभ्यास न करता परीक्षेसाठी परीक्षा न देणे हा याचं दुःख सर फक्त त्याच मुलाला ॲस्पिरंटला माहित असेल जो मुलगा सर प्रामाणिकपणे अभ्यास करतोय सर. यासाठी माझी सर्व सर्वांना विनंती आहे की इथून पुढे सर प्रत्येक गोष्टीसाठी आपण एकत्र राहून काम करू, कारण एकत्र राहून काम केल्याने आजचा लढा हा एकत्र राहून काम केल्याने सर आलेला आहे. फक्त माझी मुलांना सर्व ॲग्रिकॉस असेल, नॉन ॲग्रिकॉस यांना विनंती आहे की तुम्ही इथून पुढे एकत्र या आणि प्रत्येक गोष्टीसाठी काम करा.
सर, संभाजीनगरचे दत्ता चव्हाण साहेब, जे की प्रत्येक लढ्यामध्ये आपल्यासोबत असतात, लढा कोणताही असो सतत तत्पर असतात. त्यांच्याशी आता त्यांचं एक दोन मिनिटाचं कॉलवर घेतो मी त्यांना, त्यांना एक थोडं बोलायचं होतं.
Yes sir.
Sir नमस्कार.
नमस्कार सर.
अं, आपल्यासोबत गणेश गोंडाळ सर आहेत, जे की या लढ्यात नेतृत्व करत होते.
अच्छा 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 हा.
हा सर, आपण त्याबद्दल बोला थोडं.
बरं बरं. सर्वप्रथम सर्व एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना जो एकजुटीनं हा लढा लढला, तसेच ॲग्रीच्या ऍड येण्यासाठी ज्यांना ज्यांना प्रयत्न केले त्या सर्व ॲग्रिकॉसच्या विद्यार्थ्याचे मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद सर.
म्हणजे मी चव्हाण दत्ता, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टीचं म्हणजे आतापर्यंत खूप साऱ्या अन्यायाच्या विरुद्धात बोललेलो आहे. मग तो सरळ सेवा भरती असेल, तलाठी भरती असेल, सारथी घोटाळा वगैरे, बार्टीचा पेपर फुटणं असेल, एमपीएससीच्या दोन हजार तेवीस अटेम्प्ट पुढं वाढवण्याशी रस्त्यावर बसणं असेल, या सर्व गोष्टीशी मी स्वतःहून जवळून पाहिलेलं आहे. आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, काही दिवसापूर्वी ओपनचे विद्यार्थी माझ्याकडे हा सगळ्यात मोठा एसईबीसी किंवा ईडब्ल्यू एस च्या प्रवर्गामधून एसईबीसी असेल किंवा ओबीसी मध्ये ट्रान्सफर असेल, याविषयी प्रश्न आले माझ्याकडं.
सर. बरोबर.
आवाज येतोय सर?
हा सर, बोला बोला.
येस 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 बोला बोला, येतोय सर.
हा. आणि ॲग्रीचा पण काय आहे माहितीये का, हा सर्व म्हणजे एक कृषी विद्यार्थी म्हणून ॲग्रीच्या तोंडाजवळ आलेला घास दोनशे अठ्ठावन्नच्या फक्त सरकारच्या दिरंगाईमुळं हा घास काढून घेण्यात काढून जात होता इथून, त्यांना भेटणार नव्हतं तुम्हाला.
बरोबर.
मग हे दोन्ही प्रश्न हँडल करत असताना मला एका गोष्टीचे एक अधिकारी म्हणून किंवा एक स्पर्धा विद्यार्थी म्हणून इथं मला डिफरन्शिएट करता आलं नाही.
बरोबर.
माझ्यासाठी दोन्ही विंग्स एकच आहे. जरी मी ॲग्रिकॉस असेल किंवा नसेल, आता मी ॲग्रिकॉसचा नाहीये, तरी पण माझ्यासाठी एक विद्यार्थी म्हणून किंवा माझी ताई असेल, माझी ताई ॲग्रीची आहे किंवा
बरोबर.
बरोबर.
माझे मित्र ॲग्रीचे आहेत आणि त्यांची तळमळ. तुमची एक गोष्ट मला एक सांगावी वाटते सर, तुमची एकजूट जी आहे ना ती one of the best unity आहे in the competitive exam.
बरोबर sir. Yes sir.
बरोबर.
Yes sir, yes sir.
तर मला एक गोष्ट जाणवली की ह्या विद्यार्थ्यांना थोडंसं मार्गदर्शन करणं आणि सोबत तुम्हाला जाणीव करून देणं की बाबा रे हे दोनशे अठ्ठावन्न जागा आलेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यामध्ये शंभर क्लास वन आहेत
Yes sir.
बरोबर.
बरोबर सर.
आणि त्याच्यामध्ये माननीय मुंडे साहेबांना परमिशन दिलेले कृषी मंत्र्यांना, त्याच्यानंतर वित्त विभागाच्या उपसमितीपर्यंत ही गोष्ट आली.
बरोबर.
आणि फक्त गॅड जे जनरल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट आहे त्या गॅड पर्यंत जर पोहोचलं किंवा माननीय जे काही सरकार असेल, राज्य सरकार असतील, अजित पवार सर वगैरे असतील किंवा देवेंद्र फडणवीसजी सर असतील, एकनाथ शिंदे साहेब, यांना जर परमिशन दिली तर हे वेळेमध्ये दोन हजार चोवीस जरी ऍड झाली तर तुमच्या मुलांचं भवितव्य ह्याच्यावरती आहे ते.
बरोबर सर. हो. बरोबर. Yes sir, yes sir, yes sir.
आणि एक विशेष म्हणजे मला सांगावंसं वाटतं Santosh Lahane सर, मग ह्याच्यानंतर मी म्हटलं की हे लढाईचं विद्यार्थ्यांसाठी हा
बरोबर.
हो.
ठरवलं हे कॉम्पिटेटिव्ह. आणि विशेष म्हणजे पुढे चालून जे मी अधिकारी होणार आहे, अधिकारी म्हणून स्वतःला पाहत असताना माझ्यासाठी सगळे सारखे असतात, मग तो सरळ सेवेत असो किंवा अग्रीचा पण असेल.
बरोबर सर.
बरोबर.
कारण इथं सगळ्यात महत्वाची मला एक गोष्ट सगळ्यात महत्वाची सांगावी वाटते, मी जसं ॲग्रीमध्ये हा प्रश्न हँडल करण्याचा विचार केला त्यावेळेस मला तुमच्यासारखे म्हणजे आता मला स्पेशली नाव घेताना Santosh Lahane सर किंवा मनीष मानकर सर असेल, हे रोहित आणि विराट कोहली सारखी जोडी वाटली मला.
<chuckles>
त्याच्यानंतर सर्वात महत्वाचे सर सर्व म्हणजे गणेश गोंडाळ सर, मी प्रत्यक्ष त्यांच्याशी बोललो नाहीये पण कंटिन्यू कॉन्टॅक्ट मध्ये होतो की प्रत्यक्ष भेट जरी नसेल तर मोबाईल थ्रू आम्ही कॉन्टॅक्ट मध्ये होतो, त्यांचं अपडेट मला होते.
हो. हो.
मग सागर खरे सर असेल, डायरेक्ट मुंबईला जाऊन धडकणं असेल, मग आम्ही प्रयत्न चालू केले, विकास सर असतील, मग आम्ही माननीय जे अजित पवार सरांचे पी ए आहेत पाटील सर त्यांना फोन केला, मग तुम्हाला
हो.
बरोबर.
फोन केला प्रमोद पाटील सरांना. मग मला दिशा कळत गेली की अरे आता हा प्रश्न म्हणजे दोन फ्रंटवर लढणे गरजेचे आहे.
बरोबर.
बरोबर आहे सर, दोन फ्रंट लढाई आहे. एक म्हणजे एसीबी जो ईडब्ल्यू एस चा जो प्रश्न आहे तो प्रश्न जर सॉल्व्ह केला आपण तर काही दिवस पुढे एक्झाम जाईल. त्याचसोबत एक प्रश्न सॉल्व्ह केल्याबरोबर दुसरा पण प्रश्न ऑलरेडी सॉल्व्ह होत होता, ते म्हणजे आपल्याला टाइम भेटणार होता.
बरोबर.
बरोबर.
ॲग्रीच्या मुलांना त्या टाइम मध्ये तेवढ्या वेळेमध्ये गॅड कडून ती फाईल अपडेट करून घेऊन त्याच्याकडनं परमिशन घेऊन राज्य सरकारचा शिक्कामोर्तब करेपर्यंत आपल्यासाठी सफिशियंट टाइम होता.
बरोबर.
बरं सर.
मग मी विचार केला की पहिल्यांदा एसईबीसी विषय लढणं, त्यांचा पाठपुरवठा करणं, विभागीय आयुक्तापर्यंत असेल, मुंबईपर्यंत जाणं असेल, प्रत्येक जे स्थानिक आमदार असतील, एम एल ए किंवा एम पी असतील तिथपर्यंत जाणं असेल किंवा माझी टीम म्हणून घेऊन जाणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी मी चालू केल्या. त्यासोबत सगळ्यात महत्वाचं कृषीचा तुमचा विजय झाला, ह्या दोन्ही प्रश्न निकाली लागले, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन sir.
Okay, okay. Thank you sir, thank you.
बरो बरोबर सर Sir.
असंच आम हां.
आणि आणि मला लास्ट म्हणत असताना एवढंच सांगायचंय की कधी एक विद्यार्थी म्हणून, म्हणजे मीच नाही म्हणत आहे की मला डॉक्टर म्हणजे किरण निमोरे सर असतील किंवा महेश बडे सर असतील, वास्तव कट्ट्याचे स्टुडंट राईटचे, एमपीएससी बद्दल खूप लढतात ते ते लोक.
बरोबर.
बरोबर.
बरोबर बरोबर सर, बरोबर.
त्यांच्याकडनं मला आणि त्याच्यानंतर हे नंतर व्यक्तिमत्व भेटलं म्हणजे Santosh Lahane सर किंवा मनीष मानकर सर किंवा गोंडाळ सर, यांच्याकडनं निस्वार्थ भावनेनं कसं लढावं, ज्याच्यामध्ये आपला हित नसताना देखील निस्वार्थ भावनेनं लढण्याची ही जी धमक आहे ते विद्यार्थ्याला पुढे घेऊन जाते.
बरोबर सर.
आणि मला हे तुमच्या माध्यमातून एक आव्हान करायचे की ज्या ज्या वेळेस विद्यार्थ्यावरती अन्याय होईल त्या त्यावेळेस एक अधिकारी म्हणून प्रत्येक व्यक्तीनं उतर पाहिजे.
बरोबर सर.
बरोबर.
ना पाहिलं पाहिजे की तो सरळ सेवा आहे, ना पाहिलं पाहिजे ॲग्री आहे.
बरोबर.
परीक्षा मला एक शेवटचं मला वाटतं ही स्पर्धा एक जमात आहे.
Yes sir.
बरोबर.
जसं ओबीसी जमात आहे, जसं मराठा जमात आहे, तशी स्पर्धा जमात आहे. आणि याच्यामध्ये शून्यापासून शंभर पर्यंत मिळवलेले अधिकारी पासून कॉन्स्टेबल पर्यंत सगळे एक जमात आहे.
बरोबर.
आणि एक जमात म्हणून जर लढलात ना तुम्हाला कुणीच हरू शकत नाही.
बरोबर.
Yes sir, yes sir, yes sir.
बरोबर, बरोबर sir.
हो सर, धन्यवाद सर एवढं बोलून.
Thank you sir.
<laughs> Thank you
<laughs>
Okay, thank you sir, thank you.
सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. ओके.
Hello.
घेतल्याबद्दल, कारण कुठेतरी या गोष्टी समोर येणं गरजेचं होत्या. असे अनेक चेहरे आहेत सर, त्यामध्ये प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही मी.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामध्ये अजून खास करून आपले सागर करे सर आहेत, त्या सरांना बी खूप खूप धन्यवाद त्यांचे पण.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आपले किरण सूर्य सर आहेत सर, आम्ही त्या दिवशी सोबत होतो साहेबांना भेटण्या वेळेस, तर त्यांनी पण वेळेवर उपस्थित राहणे, साहेबांशी जे काही समस्या होत्या त्या समस्या बोलून लवकरात लवकर त्या कशा मार्गी लागतील याबद्दल आमची चर्चा झालेली आहे.
बरोबर सर. बरोबर.
तर ठीक आहे सर, आयोगाने आपल्याला एक संधी दिली आहे म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
आता एकच आहे की बाबा जोपर्यंत लवकरात लवकर दोनशे अठ्ठावन्न जागा या कशा त्यांचं मागणी पत्र आलंय त्या कशा लवकरात लवकर ऍड होत्या आणि आपल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने न्याय मिळेल त्याबद्दल एकदा शेवटचं तुम्ही काय बोलू शकता सर यावर?
बरोबर, बरोबर. Yes sir. बरोबर. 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 अ, सर मी त्याच्यामध्ये एक एक अ, माझ्याकडून चूक झाली की असं की माझे मार्गदर्शक ज्यांच्याकडे मी प्रत्येक वेळी वेळोवेळी पहिल्यापासून हा मुद्दा मांडत आलोय आणि सरांनी प्रत्यक्ष का प्रत्यक्ष सरांनी मला प्रत्येक वेळी मदत करत आले. सर प्रत्यक्ष फक्त मंत्रालयात येऊ शकले नाही, पण माननीय बळीराम डोळे सर, सर बोलले की तुम्ही फक्त फ्रंट तिथे लढा, बाकी सगळ्या गोष्टी आम्ही पाठवून बॅकअप देतोय. आणि सरांनी प्रत्येक वेळी पाठपुरावा केलाय. आणि मी आज दुपारी पण सरांशी बोललोय, कालही बोललोय, सर बोलले ईसीबीसी लिंक ओपन झाल्यानंतर आपण हा दोन्ही विषय मार्गी लावू. काल मी माननीय अभिमन्यू सरांच्या पीएन सोबत बोललोय, माननीय सुनीलदादा गाडवे सरांसोबत बोललोय, माननीय अभिमन्यू पवार सरांच्या अ, आणखी काही जवळचे व्यक्ती त्यांच्यासोबत बोललोय, ज्यांचं मी ते नाव घेऊ शकत नाही काही कारणास्तव, किंवा माननीय बळीराम डोळे सरांना बोललोय. सर सर्वांनी हेच बोलले की आपण फाईल गॅडमध्ये, सर आज शनिवार, उद्या शनिवार आहे, परवा रविवार आहे सर, दोन दिवस कदाचित मंत्रालय बंद असणार आहे, त्यामुळे सोमवारी आपण फाईलची पूर्ण अपडेट घेऊया. मंगळवारी किंवा बुधवारी सर फाईल आपली फाईल जास्ती लवकरच लवकर मंगळवारी, माझं तर असं अपेक्षा की मंगळवारी सर फाईल एमपीएससी कडे गेली पाहिजे आणि त्यासाठी आपण पूर्णपणे प्रयत्न करूया. मी स्वतः पाठपुरावा करतोय, आमची पूर्ण टीम पाठपुरावा करतोय. मी या सर्व लोकांसाठी पाठपुरावा घेतोय. फक्त माझी विनंती आहे सर्व ॲग्रिकॉस मुलांना आणि एमपीएससी मुलांना की इन केस जर भविष्यात दोन या दोन दिवसामध्ये कधी समजा कॉल करावा लागला सर्वांना किंवा कधी कोणाला मेसेज करावा लागला, कधी कधी कसं असतं सर की झोपलेल्यांना जागा करावं लागतं, त्याच्यामुळे त्यावेळी फक्त तुम्ही जागे व्हा आणि आपण आपला लढा नक्कीच लढूया. दोनशे अठ्ठावन्न जागा जोपर्यंत येत नाही सर तोपर्यंत आपण शांत राहायचं नाही. तिथून पुढे मग बाकी दुसरे मुद्दे कुठे असेल तेही आपण मार्गी लावू सर.
नक्कीच सर, आपण आमच्याशी जोडलात त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. आणि सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा मी सांगू शकतो, माझे ताई असतील, दादा असतील, त्यांच्यासाठी पण खूप खूप आभार त्यांचे.
Thank you sir. बरोबर
कारण खरंच सर आपल्यासाठी एक न भूतो न भविष्य हा असा लढा होता.
बरोबर सर. बर बरोबर सर.
येणाऱ्या विद्यापीठ भरतीसाठी सगळं आपण एकत्र लढू, आपला ॲग्रिकॉस टीम, सगळ्या गोष्टी आणि कृषी शिक्षक भरतीसाठी खास करून सर हा मुद्दा आपल्याला घेऊन चालावंच लागणार आहे.
बरोबर sir. Yes sir. Yes sir, yes sir, yes sir. Yes sir, yes sir, yes sir.
ठीक आहे Sir, thank you.
Okay sir, thank you sir.
आपण आमच्यासोबत जोडलात त्याबद्दल आभारी आहे सर. धन्यवाद. जय Jai Maharashtra.
तुमचे पण सर मला आभार. Thank you sir. Jai Jai Maharashtra sir. Thank you.